मुंबई स्वप्नांचं शहर, पण इथे प्रत्येक स्वप्नाला ट्रॅफिकचा अडथळा आहे. सकाळी ऑफिसला जाताना, संध्याकाळी घरी परतताना प्रत्येक मराठमोळा माणूस या ट्रॅफिकच्या जाळ्यात अडकतो. पण एका तरुणाने या ट्रॅफिकला संधी बनवलं. ही आहे गौरव लोंढेची यशोगाथा. एका साध्या वडापावातून कॉर्पोरेट साम्राज्य उभं करणाऱ्या मराठमोळ्या तरुणाची खरी कहाणी.
माझ्या वडिलांना वाटायचं मी शेती करावी, पण मी म्हणालो, बाबा, मी मुंबईत जाऊन काहीतरी वेगळं करेन, मराठी माणसाची ताकद दाखवेन.
मुंबईत आल्यावर गौरवला ट्रॅफिक ही सर्वात मोठी अडचण वाटली, पण त्याच्या डोक्यात एक आयडिया चमकली. जर लोक ट्रॅफिकमध्ये अडकलेत तर त्यांना खायला तरी मिळू दे. गौरवने दोन हजार एकोणीसमध्ये ट्रॅफिक वडापाव सुरू केला. साधा वडापाव, पण मराठमोळ्या टचसह. त्याने स्वच्छ पॅकेजिंग, वेगवान सर्व्हिस आणि ट्रॅफिक सिग्नलजवळ व्हॅन्स ठेवल्या. पहिल्या दिवशी फक्त दहा वडापाव विकले गेले, पण गौरव थांबला नाही.
लोकांना वाटायचं वडापाव विकणं म्हणजे छोटं काम, पण मी म्हणालो, साध्या गोष्टीतूनही मोठं साम्राज्य उभं राहू शकतं.
गौरवला कुटुंबाचा पाठिंबा मिळाला नाही. त्याच्या वडिलांनी विचारलं, हा काय व्यवसाय? पण गौरवने स्वतःच्या मेहनतीने आणि छोट्या कर्जाने पहिली व्हॅन विकत घेतली. त्याने मराठी चटणी, मसाले आणि स्वच्छतेला प्राधान्य दिलं. पण आयुष्य कधी सोपं नसतं. दोन हजार वीस मध्ये कोविड आलं आणि गौरवचा व्यवसाय बंद पडला. रस्ते रिकामे, सिग्नल्स शांत. गौरवच्या स्वप्नांना ब्रेक लागला.
मी खूप निराश झालो, पण मराठी माणसाची जिद्द कधी हार मानत नाही. मी ठरवलं, मी होम डिलिव्हरी सुरू करेन.
गौरवने हार मानली नाही. त्याने सायकलवर डिलिव्हरी सुरू केली. त्याच्या चटणीच्या चवीने आणि मेहनतीने लोकांना पुन्हा आकर्षित केलं. हळूहळू त्याचा व्यवसाय परत रुळावर आला. आज गौरवचा ट्रॅफिक वडापाव मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत दहाहून अधिक आउटलेटसह प्रसिद्ध आहे. वार्षिक टर्नओव्हर पन्नास लाखांपेक्षा जास्त. जागतिक वडापाव दिनाला त्याची कथा लोकसत्तासारख्या वृत्तपत्रांमध्ये छापली गेली.
माझं स्वप्न मोठं नव्हतं, पण माझी मेहनत मोठी होती. मी फक्त एक गोष्ट शिकलो, साध्या आयडियातूनही यश मिळवता येतं, जर तुम्ही मराठीमोळ्या जिद्दीने काम कराल.
गौरव आता फक्त वडापाव विकत नाही, तर मराठी तरुणांना प्रेरणा देतो. तो म्हणतो, स्वप्न लहान असलं तरी मेहनत मोठी हवी. गौरव लोंढेची कथा सांगते की संकट ही संधी असतात. मराठमोळ्या साधेपणाने आणि जिद्दीने कोणतंही स्वप्न साकार होऊ शकतं. ट्रॅफिक जितका अडथळा वाटतो, तितकाच तो तुमच्या यशाचा रस्ता बनू शकतो.
मराठी माणसांनो, स्वप्न पहा, मेहनत करा आणि मराठीमोळ्या साधेपणाने जग जिंका.
तुम्हीही तुमचं स्वप्न साकार करायला तयार आहात का? खाली कमेंट करा आणि सांगा तुम्हाला गौरवच्या कथेतून काय शिकायला मिळालं.